नितीनभाई तसेच संगीताताई, या शाळेचे प्राध्यापक प्रशांत कोळी सर, चैताली मॅडम, शाळा व्यवस्था व्यवस्थापन कमिटी, या गावचे आमचे बीजेपीचे गावाध्यक्ष अमित म्हात्रे आणि सर्व बंधू आणि भगिनींनो आणि शाळेतील मित्रांनो, आज आपण रायगड जिल्हा परिषद शाळा पाले येथे हा जो गणेश वाटपाचा कार्यक्रम गणवेश वाटपाचा कार्यक्रम करत आहोत. खरंच मनाला आनंद होतोय की मागच्या वेळी सुद्धा आपण इथे आलो होतो शंकर मंदिराच्या इथे आणि तिथे डोळ्याचा कॅम्प हा अमित म्हात्रे या माझ्या सहकार्याने घेतला होता. तसेच आज सुद्धा त्यांनी शाळेत हा कार्यक्रम घेतलेला आहे. प्रत्येक वेळी समाज उपयोगी कामं ते करत असतात. तुमची शाळेतील सुद्धा साथ त्यांना लाभत आहे, शाळा व्यवस्थापन कमिटी सुद्धा त्यांना साथ देत आहे. अशा प्रकारे जे आपण सामाजिक कार्य करतो त्याच्यातून खरंच सांगतोय की प्रेरणा भेटते. मुलांनो, तुम्ही ह्या बाबतीत लक्ष घालून बघा कसे आपले मान्यवर मंडळी, मग गणेश वाटप असू द्या किंवा डोळ्यांचं चेकअप असू द्या, हे सर्व कार्यक्रम लावत लावत असतात. तुम्ही पण मुलांना पुढे मोठं झाल्यावर अशीच कामं करत राहा आणि पुढे जा, ही तुम्हाला आम्ही शुभेच्छा देत आहोत. या शाळेत मी बऱ्याच वेळा फोटोद्वारे बघत असतोय की इथे काही ना काही कार्यक्रम सर तुम्ही करत असतात, राबवत असतात. तुम्हाला सर्व प्राध्यापक सर, तुम्हाला, तुमच्या शाळेतील सर्व शिक्षकांना आणि शाळेतील कमिटीला मी धन्यवाद देतोय की तुम्ही सतत, मी सोशल मीडियावर सुद्धा बघत असतोय, तुमचे कार्यक्रम सतत होत असतात. तुमच्या कामातूनच आम्ही प्रेरणा घेत असतो आणि आम्ही सुद्धा त्या पावलावर पाऊल ठेवून काम करत असतो. आज आपण या कार्यक्रमाला जमलेलो आहोत. खरंच सांगायचं म्हणजे या कार्यक्रमाला जे गणेश वाटप होत आहे, गणेश वाटपाचा कार्यक्रम हा हा मुलांना ज्यावेळी मुलं घरी जातील, आपल्या आई वडिलांना सांगतील की आम्हाला गणवेश मिळाला झालं, तेव्हा त्या मुलांचा आणि आई वडिलांचा आनंद गगनात मावनासा होतो. अशा प्रकारे शाळेला मदत करायला पाहिजे. सर, तुम्हाला मी इथं विनंती करत आहे की काही जरी असेल शाळेत तर आम्हाला तुम्ही कळवत जा, आमच्या कमिटीला कळवत जा, आम्ही नक्की.
वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा, लढत जा, आता थांबायचं नाही.